नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता गणपती बाप्पा जवळ येणार आहेत आणि दहा दिवस आपल्याला बाप्पाला वेगवेगळ्या प्रकारचा नैवेद्य दाखवणार आहे. आणि मी जवळजवळ आठ प्रकारचे मोदक दाखवलेले आहे. आजचा हा नववा प्रकार आहे. आज आपण तळणीचे मोदक बनवणार आहे आणि त्यासाठी लागणारं साहित्य आपल्याला पहिलं त्याचं आवरण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी हे वाटीने कणिक दोन वाट्या कणिक घेतलेली आहे आणि अर्ध्या वाटीपेक्षा म्हणजे पाऊण वाटी रवा घेतलेला आहे. अर्ध्या वाटीपेक्षा थोडा जादा आहे. आणि त्यासाठी आपल्याला ह्या चमच्याने तीन चमचे तूप असं गरम करून घ्यायचंय, कडकडीत मोहन तयार करून घ्यायचं आहे. तीन चमचे तूप मी कडकडीत गरम करून घेतलेला आहे. याला आपल्याला मोहन घालायचा आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तरी अर्धा चमचा मीठ आहे हे. आणि हे सगळं आपल्याला मिश्रण चांगलं मिक्स करायचं आहे, कारण हाताला चटका लागेल. पहिला अगोदर आपण दुसरं कशाने तरी मिक्स करूया. आता मी चमच्याने करते आहे. आणि हे सगळं हे सगळं आपल्या हाताने असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या हे तूप सगळ्या ह्याला पिठाला असं लागलं पाहिजे. अशा प्रकारे आपलं हे तूप सगळ्या ह्याला पिठाला लागलेलं आहे. आणि मोहन पण असं तर बायडिंग यायला आलेलं आहे, मोहन पण असं व्यवस्थित पडलेलं आहे. आता हे आपल्याला थोडं थोडं पाणी करून हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही आहे. चपातीपेक्षा घट्ट मळायचं आहे. थोडं थोडं पाणी करून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे गव्हाचं पीठ आणि रवा मिक्स करून असं मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही आहे. जसं पुरीचा पुरीला आपण कणिक कसे मळतो त्या पद्धतीने. तर ह्याला आता अर्धा ह्याच्यात रवा असल्यामुळं अर्धा तास आपल्याला हे भिजायला ठेवायचं आहे आणि हे भिजेपर्यंत आपण आतल्या सारणाची तयारी करणार आहोत. आता आपल्याला सारणाची हे सारणा सारण आहे. सारणाचे साहित्य एक वाटी मी ओल्या नारळाचा खीस घेतलेला आहे, अर्धे वाटी रवा घेतलेला आहे, पाऊण वाटी दुधामध्ये केसर भिजवून घेतलेला आहे, एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे, पाव चमचा इलायची पावडर आहे आणि चुटकीवर जायफळ आहे. चला तर मग आपण सारण तयार करूया.
आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे. याच्यामध्ये दोन चमचे तुपाचे घालायचे आहे. तूप चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. तूप चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये हा रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. हा अर्धे वाटी मी रवा घेतलेला आहे. हा चांगला तुपामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आपला रवा भाजलेला आहे. हलकासा गुलाबी कलर ह्याला आलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला नारळाचा चव घालून चांगला परतून घ्यायचा आहे. रवा कमीत कमी सात ते आठ मिनिटं भाजून घ्यायचा आहे आणि नारळाचा चव बी तुम्हाला चार ते पाच मिनिटं चांगला असा परतून घ्यायचा आहे. तुम्हाला कमी गॅसवरतीच परतायचा आहे, नाहीतर ते खाली लागण्याची शक्यता आहे. आपल्याला हे आता केसर घातलेलं दूध आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आणि हे त्याला चार पाच मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही क्रीम पण वापरू शकता, मी वापरलेली नाही. त्याला पाच पाच सहा मिनिटं आपल्याला आता चांगले परतून घ्यायचं आहे. आपल्याला इलायची पूड घालायची आहे आणि जायफळ घालायचं आहे आणि हे एक वाटीभर पिठी साखर घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला नंतर बंद करायचा आहे. हे मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करून टाकायचा आहे. अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार होत आहे. साखर मिक्स होत आहे. पिठी साखर असल्यामुळे पटकन साखर मिक्स होत आहे. मला थोडी सर्दी झालेली आहे, त्याच्यामुळे माझा आवाज पण बदल येत आहे. हे बघा, आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. अशा प्रकारे आपलं सारण तयार झालेलं आहे. ड्रायफ्रूट ऑप्शन आहे, तुम्हाला टाकायचं असलं तर टाका, नाही टाकलं तर चालेल. मी टाकलेला आहे. थोडे काजू बदामाचे काप टाकलेले आहेत. आपल्याला ना लाटी लाटून घ्यायची आहे. तुम्ही छोटे छोटे नैवेद्य लाटून पण लाटू शकता. ही चपातीसारखी मी लाटी लाटून घेणार आहे. चपाती अशी बनवणार आहे आणि त्याचे छोटे छोटे वाटीने किंवा कशाने तरी गोल गोल मोदकाच्या आकाराचे कट करणार आहे. मी अगोदर लाटी लाटून घेते. हे बघा, मी अशी लाटी लाटून तयार केलेली आहे. आता ह्या वाटीने मी याचे गोल गोल असे आकार काढून घेणार आहे.
कारण हे याने पटकन होते. असे एक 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 लाटत बसायचं त्यापेक्षा म्हणजे सात आठ मोदक पटकन होतात. एका वेळेस जवळजवळ सात नैवेद्य तयार झालेले आहेत. असा नैवेद्य हे करून आपण वाटीला कळ्या पाडून घेतलेला आहे आणि असा गोळा तयार करून घेतलेला आहे. या कळ्या सगळ्या एका बाजूला आपल्याला करायच्या आहेत. अशा सगळ्या जसं आपण उकडीचा मोदक बनवतो ना तोच प्रकार आहे याच्यामध्ये पण. सगळ्या कळ्या एका बाजूला करून घ्यायच्या आहेत. हां, थोड्याशा कमी जास्त कळ्या पडल्या तरी चालतात, एवढं काही नाही आहे की प्रत्येकच मोदकाला कळ्या पडल्या पाहिजे त्या. अशा प्रकारे आपल्याला असा फिरवून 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 घ्यायचा आहे आणि मोदक तयार करायचे आहेत. अशा प्रकारे आपला मोदक तयार झालेला आहे. मी सारे मोदक तयार अशा प्रकारे आपले मोदक मी मोदक सारे मोदक करून घेतलेले आहेत. आता मी तळते. कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यात तेल ओतलेलं आहे आणि कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता तेल आपलं गरम झालेलं आहे. आता याच्यात मी मोदक तळण्यासाठी सोडत आहे. जास्त पण असे सोडायचे नाहीये की जेणेकरून ते आपल्याला पलटी मारताना फुटतील. अशा प्रकारे आपल्याला मोदक तळून घ्यायचे आहे दोन्ही बाजूने. हे बघा, असे बिस्किटचा कलर कसा येतो तसा कलर आलेला आहे याला. आवाज पण कसा येतो, क्रंची झाले क्रंची. सगळे दोन्ही बाजूला पलटून घ्यायचे आहेत आणि त्यांचे जे तोंड असतात ना ते चांगले तळून घ्यायचे आहेत, नाही तर तोंडाला ते कच्चं राहू शकतं, कारण तोंडाला थोडं जाड असते त्यामुळे कच्चं राहण्याची शक्यता आहे. आणि तळताना गॅस खूप फुल ठेवायचा नाही आहे, मध्यम गॅसवर तुम्हाला तळायचा आहे. सुरुवातीला गॅस तुम्हाला मध्यम ठेवायचा आहे आणि नंतर थोडासा कमी करून चांगला तळून घ्यायचा आहे. आपले तळणीचे मोदक तयार आहेत. अशा प्रकारे तुम्ही पण हे तळणीचे मोदक करून बघा आणि हे प्रमाणाने तळणीचे मोदक केले तर अगदी बरोबर होतात. हे मोदक नऊ ते दहा दिवस टिकतात आणि Asha's Kitchenच्या रेसिपी पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला बाय.